आल्यापासनं काय नीट बोलतेत आहे का, काय काम करू देत आहे का काय?
काय सांगितलं होती, एवढं होत नाही करताय काय?
तुम्हाला कोणी जाऊन तिथं राहायचं सांगितलं? कुठे गेलता?
तुला जाय सांगितलं होतं, तू काय गेली नाही मग?
मी वय?
हा.
मी गेल्यावर पाकच फांगलं असतं, चौकंड फाटलं असतं.
सांगू दे, मी सगळे इकून टाकीन, माझ्या झालं करीन नाही तू इकून.
काय तुम्ही मालक आहे का? 10-12 दिवस मी बघितले ती, आता इकायला काय कोण पण म्हणाल इकीन.
तसलं 10-12 दिवस मी बघितले सांगू नको.
आ
जित्राबा माझ्या इथे, घर माझं आहे, रान माझं आहे.
मग होती तर हा. होती तर मग करायला नव्हतं, कशाला गेलता?
कशाला गेलता म्हणजे? तू सांगणारी कोण आहे मला? मी कुठं बी जाईन, कधी बी येईन.
कधी पण येईल म्हणजे?
हा?
मनाचं मालक आहे काय?
मी माझ्या मनाचा मालक आहे. तुझा काय संबंध आहे मला बोलायचा?
काय संबंध नाही, तीनदा संबंधवरच येत आहे तुम्ही ना.
अजिबात नाही. आणि ते डबडं पहिलं बंद कर. हे असलं घरातलं भांडण चव्हाट्यावरून येत जाऊ नको.
मम्म्या, कशाला हो पप्पा काय म्हणते ग? बस की, तुला नसते गरज तर आम्हाला गरज आहे पप्पांची. का वाटते पप्पाला?
आहे तर गरज होती तर मग जेव्हा बाप नव्हता तेव्हा मीच होती की, विसरला काय?
अगं किती दिवस पप्पा होतं?
विचारला म्हणजे त्याने फोन केलाय म्हणून मी आलोय.
कुणी फोन केला नाही तुम्हाला?
लेकरांनी फोन केलाय.
आलेल्या वाटेने सरळ जावा.
आलेल्या वाट्याने सरळ जावं, माझं घर आहे, तू हाकलणारी कोण आहे?
मग इतके दिवस कुठे गेलता? तुमचं घर दार सोडून, जित्राब सोडून कुठे गेलता?
लोकांचं आहे मला देणं पाणी द्यायचं आहे, तुमच्यामुळेच झालंय.
माझ्यामुळे झालं मग तोंड होतं का नव्हतं?
हा,
गपचिपच गेला निघून शिना.
ती शेळीतले पैसे काय केलं बघू.
आ काय तुम्हाला द्यायची गरज आहे शिळी इकलेले पैसे?
काय काय द्यायची गरज? शेळी माझी ऐकणारी तू कोण हाय?
कोण आहे तुम्ही? कोण कोण आहे?
कोण म्हणजे हा चल, कोण बी बोलवतो दोन माणसं.
आ हा.
जित्राब कोणाची ती काही घर कोणाचं आहे सांगते. हाय कोण म्हणजे? तू बोलणारी कोण आहे?
10-12 दिवस जाऊन राहिला तर तिकडंच राहायचं होतं ना, कशाला घरात तोंड बघायला यायचं आता?
ती मी महिनाभर तिकडे जाणार आहे.
आ मग तिकडंच जायचं, राहायचं, बघायचं, तिकडंच जगायचं कसं?
आता असं करा, तुम्ही निघा घरातनं बाहेर, माझी मी माझ्या घरात बघतो राहायचं.
आ मी निघू काय?
हा, एवढी बेकाराची वाटलं नव्हतं.
पोरं घेऊन जाते. मग पोरं पण घेऊन जाणार मग माझी.
आज जा हाल, जा हाल जा.
आ तुम्हीच हलायचं बघा,
तुम्ही हालायचं बघा म्हणजे माझ्या घरातनं मला बाहेर काढणार तू कोण?
तुम्ही हलायचं बघा, निघा. तुम्ही कोण आम्हाला बाहेर काढणार?
हा, माझं घर आहे, उतारा माझ्या नावावर आहे.
आ आमचं नाही काय सगळं जर तुमच्या नावावर असलं, आमचं काहीच नाही का इथं?
काय काय नाही, अरे कायच नाही तुझ्या नावावर.
आ काहीच नाही तुझ्या नावावर.
हा,
सांगेन की माझ्या नावावर काय हाय नाही ते.
मम्म्या,
तुला काय सांगायची सांग.
एवढा सार वाढताय हाय ना, त्या सार वाढायचं मापचं काम.
कशाला काय म्हणते ग?
हम्म?
बस की, किती दिवसात मला घरी आलं होतं पप्पा?
त्या अवतार बघ, बघण्याजोगं झालं या.
हे बघ, माझा बघण्या जागा होती, नाहीतर अजून ह्याच्यापेक्षा गांभळ्यागत होती. तुला त्यानं काय घेणं देणं नाही.
आहे का त्या कपड्याला साबण का टकुरीला तेल का दाढी?
काय त्यानं तुला घेणं देणं नाही.
बुवा
माझी दाढी अजून हातभर लांब होती.
बुवा झाला की. हा.
तसंच असतं बायको बायको ध्यान द्याय नसलं की असंच असतं.
तुला त्यानं काय करायचं? बायकोची गरज नाही मला.
नाही गरज, लवकर गरज पडेल की.
ती पडून पडून उठून हलायच बघतो. आणि तुला मी त्या दिवशी बी सांगितलं होतं, आता काय तर घेऊन ते डबडं फोडीन.
डबडं फोडा का तुम्ही 4 रुपये दिले ते.
त्या डबड्यानं तो माझी लय काढली आहे चांगली.
तसं खरं बोलले मिरची लागतीच व.
खरं बोलले मिरची लागती म्हणजे.
खरं आहे तेच आहे, खोटं काय सुद्धा नाही.
अरे 4 दिवस तुम्हाला गुरु सांभाळणे झाले नाही ते, आणि इतके दिवस झाले तुम्हाला सगळ्याला मी सांभाळतो तेव्हा तो विचार नाही केला.
4 दिवस झालं काय आता? आ तेव्हा तुम्ही एकटंच बघत होता का? मी तुम्हाला हातभार लावू लागत होते का नव्हते?
कशाचा चांगलं ती डबडं चालू करून हव्याला झोपतीय, तुझ्या झोपण्यानं तर ही झालं सगळं.
आ लय मोठी नवा लय मोठी झाली मी ती हवेला झोपून शिना चौकटीतनं बाहेर निघना. आ
चौकट तुला थटायला लागली.
मला
हा
मला थटायला लागली होय.
मग
लय मोठी झाली बघा, लय मोठी झाली.
लय मोठी झाली म्हणजे.
एवढं बोलचाल वाटलं होतं काय तर सुधारला चाल, पण तुम्ही जास्तच बिघडून आला घ्यावं.
मी सुधारलोय पण तू नाही सुधारली.
हा जास्त बिघडून आला तुम्ही. वाटलं होतं मला काय तर आता 4 दिवस 8 दिवस बिचारा घरी नाही आल्यावर काय बोलायचं नाही, ग बसायचं, पण बिचाराचा काय पटाच बंद नाही की. आ
काय नाही, 2 पोती मका होती तिथं, मका बी एक पोत कोणाला विकून टाक.
कोणाला ऐकून टाकलं?
कुठं आहे पोत एक
ती भरडा गुरांना नव्हता म्हणून शिना भरडून आणून दुधाला पाक कमी आली ती. लगे डायरेक्ट इकून टाकलं नाव तसलं माझ्यावर ही करू नका तुम्ही.
विकत आणायचं होतं ना. ती शिनू इकली,
आ इकली इकणार अजून मला जे काय घावल ती इकणार आहे.
अजून वरनं गुराला व्यापारी बोलवला होता.
देती
अरे गुराला व्यापारी कुठला बी येऊ दे, त्यानं गैज नेऊन दाखवू दे माझी निसती.
बर. आणि तुम्हाला काय नेऊन दाखवल्यावर घरात घरात बोलायचं आहे, घरात नुसतं.
त्याच्यात नाही हात लावणार ते तो नाही जख मारीला.
हा नुसतं बसून कुठं बोलायचं इथं?
बसून बोलायचं म्हणजे तुला ढकलून घरातनं बाहेर काढीन.
हा ढकलून घरातनं बाहेर काढीन.
तुझं लय झालं ग बसतोय तू माझ्या पाक डोक्यावर बसू नको.
मी बाहेर निघून जायना म्हणून तरी तमाशा चालू केलाय. माझी अडचण होती तेवढी.
हा निक्की बाहेर पटक्यात आलायच बघ.
हा हालायचं बघ, तशी कशी जाते निघून शिना.
तशी कशी जाती म्हणजे मग कशी कशी जाती?
हा हालायचं बघ जरा तर परपंचाचा याडा असावं की जरा तरी उईस तरी.
इतक्या दिवस मी आज प्रपंच केला.
एकट्यानंच केला, म्या काय केला नाही, एकट्यानंच केला परपंचाला.
हा तो काय नाही त्या पिठावर रेगुट्या वडल्या, दुसरं काय केलं नाही.
तुम्ही पीठ आणून देत होता ना म्हणून रगुट्या वाढल्या.
ते काय त्या पिठानं आणून त्या रेगुट्या उडून उडून तर ही दिवस आलं.
नीट राहावं, नीट बोलावं तोंडानं जरा. आ
तुझ्यासारख्या माणसाला काय नीट बोलायचं आहे? तुला शिकवलंय का? तुझ्या आई बापानं वळण लावलंय का?
तीन आई बापाकडे कशाला जाता?
हा त्यांनी वळण लावलं असतं तर हे दिवस आलं असतं.
तुमच्या आई बापाने तुम्हाला लय लाभलंय व.
माझ्या आई बापाने मला चांगलं लावलं, तुझ्यासारखं नाही लावलं.
आ हे काय असं बायका पोरं घरातनं बाहेर काढायचं हिवाळ्यात लावलंय का?
हा ते म्हणते ती बायका घरात ठेवायला नाही, त्या
आ बाहेर काढायच्या काय आणि तुम्हाला नुसतं घरात ठेवायचं काय?
घरातनं बाहेर काढायला आणि एकल्याला घरात ठेवायला.
बघा काय ह्या माणसाला काय चांगलं वाईट काय कळतंय बोललेलं? काय कळतंय का? लेकरं बाजूला बसली ती, त्याची सुद्धा किव येत नाही. काय बोलायचं ह्यांना?
काय लेकरांना की लेकरांना माहित आहे बापा या बोकांडी किती कर्ज आहे ते.
आ
हो बायकोला कुठं माहित आहे?
कर.
4 दिवस हाल व्हायला लागले की लगी एकली शिळी बायकोनं, पण इथं उपाशी मरून 4 पैसे गाठीला साठवलं ही बायको ध्यानात नाही आलं. लोकांना देणं पाणी द्यायचं आहे.
तुम्ही जरी बाहेरचं बघत होत तरी मी घरचं सगळं बघत होती. एका हातानं टाळी वाजत नसते.
आपण की भुईला एक हात बघ कशी टाळी वाजते.
हा, आपट भुईला आडवं बोलायचं एवढं येतंय की तुम्हाला, चांगलं तर काय येत नाही.
ए तुझ्या संग कोणाला बोलायची इच्छा नाही. तू उगा पिणे पिणे करू नको बिना कामाची.
मग कुणासंग बोलायची इच्छा आहे नेमकं तुम्हाला? कुणासंग
ती माझी मी बघीन कोणा संग बोलायला जायते.
तुमची इच्छा बोलायची नाही माझ्या संग? मग तुमची काय इच्छा आहे तरी काय नेमकी?
तू घरातून निघून जा, ही माझी इच्छा आहे.
आणि हे तुमची इच्छा मी पूर्ण करणार नाही, नाही करणार.
काय माझं घर आहे,
तुमचं घर आहे म्हणजे तुम्ही काय एकट्यानं उभा केलंय काय? उभा करताना माहित नाही कोण होतं कोण नव्हतं?
कोण नाही, मी एकलाच होतो.
होय, म्हणून एकटं राहायचं आहे.
हा हा एकला राहणार.
बघ दादू म्हणतो ताई, बापाला काय बोलू नको, गपची बस.
माझ्या पोरांना मी ठेवून घेणार, तुझ्या संग पाठवत नाही.
म्हणजे आता पोरं आपल्याकडं करून घेतली काय?
होय
बघितले का मित्रांनो, लेकरं सुद्धा आपल्याकडं कशी करून घेतली ती.
पोरं
हीच लेकरं, ही माणूस नव्हता तवा म्या कशी कशी सांभाळली.
ऐकून घे, पोरं माझ्यासारखी तुझ्यासारखी म्हणू नको.
हा,
पोरांना तो किती चांगलं सांभाळलं त्यामुळे पोरं तुला तशी बोलते ती.
म्हणजे त्यांना माहित आहे म्या कसं कसं त्यांना सांभाळलंय ती.
हा
त्यांना कुठच्या गोष्टीचं म्या दुःख दिलं नाही, तुमच्यासारखं नाही केलं त्यांना म्या.
3-3 दिवस फक्त तापात फणफणत होतं, तसंच घरात झोप बाबा, कुठं मौदाला आणि कसं जायचं माहित नाही म्हणून झोपवलं घरात.
पण म्या त्याला नेलंय, त्याला विचारा तुम्ही. तसलं बोलू नका तुम्ही.
तसलं बोल तू तसलं अजिबात मला तर सांगूच नको.
काय तुम्ही तसलं बोलूच नका. तुम्हाला गुळमाट बोलून बघितलात पण तुमची काय सवय जायची धरत नाही तुम्ही.
हे मी सवय सोडणार नाही, तू घर सोडून गेले जेवढ माताना पळत जाणार आहे.
हा हा, कसं जा काढताय तीच मला बघायचं.
आज तू जाणार म्हणजे जाणार, मातानाच पळत जाणार.
तशी कशी जाते मी पळत, तशी कशी जाते मी पळत?
ओंकार काढायचं नाही हिला घरातून बाहेर का?
नाही. मम्मी आहे.
कुणाची?
माझी.
मग तुला जायचं आहे ते संग.
आता गेलं गेलं जाते का आता एक संसार करून
ये कोण्या या मागची बाय नव,
आधीपासून होती ती.
आधीची ती वेगळी होती.
आता माझी एकच आहे की.
सुशिक्षित नाही मी. माझी कुठं माझ्या बाना मला, माझ्या बाना मला कुठं शिकवली ती पाक 13वी 14वी MM GMM तसलं म्हणते ती कुठं शिकवलंय?
शब्दाला शब्द देत या मग जिलबीच खाय कशी ती.
हा, तुम्हाला शिकवली असेल तुमच्या आई बापांना, आम्हाला नाही शिकवली एवढी. आमच्या आईबापाची गरिबी होती म्हणून शिना आम्हाला इथं दिलं काय तर.